हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आता गावाकडचे व्हिडिओ आहेत तर गावाकडचं शेत वगैरे तर दिसणारच. आणि आज ना आम्ही शेतात आलो होतो मिरच्या लावण्यासाठी आणि म्हणजे जास्त काही नव्हत्या मिरच्या, थोड्याफारच होते. तर चला म्हटलं आम्ही पण येतो हेल्प करायला. आणि आता गावाकडे आलो आहे तर थोडीफार हेल्प झाली तर छानच, कारण असं तर सासू सासरे ना रोजच रानामध्ये सगळी कामं करतात. थोडं आम्ही आलो आहे तर त्यांना हेल्प पण होईल आणि लवकर लवकर कामं होतील. तर आता इथं ना एका साईडला आमचं पाणी घालायचं होतं आणि त्याच्यात खड्डा काढून नंतर रोपं लावायची होती, कारण जास्त पाऊस न पडला म्हणजे जास्त पाऊस काही पडला नव्हता, त्यामुळे शेत ना सुकल्यासारखं झालं होतं. तर थोडं थोडं ना पाणी वापरूनच झाडं वगैरे लावायचे चालले आहेत, जेणेकरून ती व्यवस्थित अशी जगून निघतील. आणि इथं बघा शेतामध्ये आम्ही सर्वजण आलो आहे, फौजी आहेत, सासू सासरे, अर्णव, कृणाल सर्वजण आले होते शेतामध्ये मिरच्या वगैरे लावण्यासाठी. आणि हे आमचं आहे गावाकडलं शेत. आणि एवढ्या सगळ्या शेतात मिरच्या नाही लावल्या बरं का, दोन तीनच सऱ्यामध्ये मिरच्या लावल्या होत्या, कारण आपल्याला घरात खाण्यासाठी वगैरे पाहिजे, त्यामुळे जास्त काही नाही. आणि इथं ना मी मिरच्या वगैरे लावत होतो आणि फौजी, अर्णव, कुणाल मला ना पाठीमागून चिखलाचे गोळे वगैरे मारत होते. तर नंतर ना मी कुणालसाठी पण गोळे बनवले होते, तर कुणाल मी आता फौजींना मारत आहे. आणि कसं शेतामध्ये आलं ना काही ना काहीतरी मस्ती वगैरे चालतच राहते. आणि आता इथं बघा माझे सासू सासरे, अर्णव, कुणाल सर्वांची छान मस्ती चालू होती. सर्वजण ना एक दुसऱ्याला चिखलाचे गोळे मारत होते. आणि काम झालं होतं आमचं शेतातलं, मिरच्या वगैरे लावून झालं होतं आणि सर्वांचं आता इथं खेळायचं चालू आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता शेतातून घरी आलो आणि बाहेरच ना हा पाण्याचा हौद आहे. तर आता इथं मुलांचा हातपाय वगैरे धुवायचं चालू होतं. चला म्हटलं सगळ्यांनी नंबर लावा, पण पहिल्यांदा मुलांनाच दिलं हातपाय वगैरे धुवायला. त्याच्यानंतर मी पण हातपाय म्हणजे हातपाय सगळे क्लीन केले. चला म्हटलं आता सर्वांसाठी ना एकदम गरमागरम मस्त असा चहा बनवूया, कारण शेतामध्ये काम केलं ना आलं की पहिलं असं वाटतं चहा प्यावा. आणि जास्त काही वेळ लागला नाही आम्हाला, अर्धा तास किंवा एक तास लागला होता. तर पण छान वाटतं थोडंफार ना शेतामध्ये जाऊन आलं ना मस्त वाटतं. आणि आता चहा पिण्याची तर मजा वेगळीच, कारण थोडंफार काम झालं ना शेतामध्ये तर चहा प्यायचं असं छान वाटतं. तर आता फौजींना वगैरे आम्हाला सर्वांना चहा ठेवायचा होता. आणि गावाकडं कसं आहे ना, सासू सासऱ्यांना आमच्या खूप गोड चहा पिण्या प्यायला आवडतो. त्यामुळे मी पहिलं त्या दोघांना बनवला आणि त्याच्यानंतर मला आणि फौजींना बनवला. आणि मी थोडासा चहा घेतला आहे, कारण मला गावाकडे आल्यापासून पित्ताचा खूप त्रास होतो आहे. त्यामुळे मी थोडासा चहा घेतला, फौजींना वगैरे दिला, सासू सासऱ्यांना सगळ्यांना चहा दिला होता. फौजी आणि मी ना थोडंसं कमी गोड चहा पितो आणि सासू सासरे थोडं जास्त गोड पितात. त्यामुळे आमच्या घरामध्ये मला दोन वेळा चहा बनवावा लागतो. चला काही नाही, सगळ्यांच्या आवडीनुसार, कारण त्यांना सासू सासऱ्यांना जास्त गोड असला तरच चहा पिऊ वाटतो, नाही तर मग आवडत नाही. तर मी त्यांच्यासाठी वेगळा बनवला आणि आमच्यासाठी वेगळा, असं आमचं सकाळ संध्याकाळचा चहाचा असतो. त्याच्यानंतर इथं ना सर्वजण आता शेतात, म्हणजे घराच्या पाठीमागं एक शेत आहे आणि जे मागाचं शेत होतं थोडं घराच्या लांब आहे. आणि इथं ना ते काही ना काय ते चालू होतं. हे आपलं ह्याचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड आहे ना, ते खूप मोठं आलं होतं. आणि आता पावसाळा आहे ना, तर आपल्या घराच्या अवतीभोवती जे म्हणजे जास्त फांद्या वगैरे असतात ना, झाडं वगैरे, ते सगळे तोडून टाकतात, कारण पावसाळ्यात कसं सगळ्या नवीन फाटा वगैरे फुटतात. तर हे ना खूपच मोठं झालं होतं आणि जास्तच त्यांना अडचण करून ठेवली होती. घराच्या पाठीमागं कसं जरा क्लिनिंग असलं तर बरं असतं. तर आता हे सगळं झाड वगैरे तोडलं आणि त्यातला ना मी एकदम ताजा ताजा कढीपत्ता घेत होतो. आणि किती छान बघा, जम्मूमध्ये कढीपत्ता मिळत नाही आणि इथं एवढा कढीपत्ता आहे, काही विचारू नका, खूप कढीपत्ता होता. आणि आता पावसाचे दिवस असल्यामुळं ना त्याला सुकवायला पण काही येणार नाही. म्हटलं चला काही नाही, आपला ताजा ताजा नेऊया आणि फ्रीजमध्ये ठेवूया. त्याच्यानंतर बघा इथं आमचं लिंबूचं झाड आहे, त्याला लिंबू पण खूप असे लागले होते, घरात पण होते. तर मी जास्त काही घेतले नाही, आलोय तर म्हटलं चला एक दोन घेऊन जाऊया. आता इथं सासूबाईंनी ना मला आंबे दिले होते खाण्यासाठी. आणि आमच्या घरापाठीमागच आमचे आंब्याचे तीन झाडं आहेत आणि त्याला फुल आंबे आहेत, कारण आम्ही येणार म्हणून आंबा वगैरे काही उतरला नव्हता. आम्ही आल्यानंतर मग आंबा उतरायचा आहे. तर खूप असे आंबे लागले होते आणि म्हटलं चला ट्राय करून बघूया गोड आहे का. आणि मी सांगत होते बघा झाडाला किती आंबे आहेत बघून घ्या, पण तुम्हाला बॅक कॅमेरानं काही म्हणजे दा दिसलं नाही, म्हणजे झाडाला आंबे किती आहेत, कारण ना खूप वरती आंबे होते. आणि जरा जरी वारा आलं ना सगळे आंबे असे खाली पडतात, कारण आता सगळे आंबे पिकले आहेत त्यामुळे लगेचच पडतात. इथं मी आता एकदम एकदम म्हणजे ताजा ताजा आंबा आहे ना, झाडावरून पडलाच होता, तो ट्राय करते. म्हटलं चला बघूया कसं आहे, एकदम गोड आहे. मी खाल्ला, त्याच्यानंतर अर्णव कुणाला पण खाण्याची इच्छा झाली, तर मी म्हटलं चला तुमच्यासाठी ना मी इथं आंबे पाडून देते. आणि हा आमचं पाठीमागचं शेत आहे ना, त्याच्यामध्ये पण काहीतरी टोकले म्हणजे काय म्हणतात ते शेंगा वगैरे असं मला माहीत नाही, पण काहीतरी ह्याच्यामध्ये पण आहे. आणि आता मी इथं आंबा पाडत आहे, एक आंबा पडला पण छान वाटला आणि जास्त काही आंबे पडत नव्हते. त्याच्यानंतर इथं माझे सासरे आहेत ना, ते झाडावरती चढले आहेत आणि ते सगळ्यांसाठी आता इथं आंबे काढत आहेत. आणि छान वाटतं ना असं बघा, गावाकडे आपल्या घरातले आंबे एकदम ताजे ताजे आंबे खायचं झाडाचा काढून. आणि जो झाडाचा आंबा आपण लगेच काढल्यानंतर खातो ना, तो एकदम गोड असा लागतो, खूप छान लागतो. आता इथं चाललंय, चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि इथं ना मी दगडाने आंबे वगैरे पाडत होते, ते सासऱ्यांनी बघितलं आणि मला काय आंबे पडत नव्हते, तर म्हटले थांबा मी झाडावरती चढतो आणि खूप असे आंबे काढून दिले आम्हाला. आणि आम्ही खूप म्हणजे खूप आंबे खातोय गावाकडं आहे ना तर. आणि संपले ना लगेच जायचं झाडावरचे घ्यायचे आणि खाऊन घ्यायचे. खूप छान वाटते आणि एकदम मस्त वाटते. गावाकडचे दिवस ना आम्ही खूप एन्जॉय करतोय. आणि बघा एवढे सगळे आंबे काढले होते आणि ह्यातले ना सगळेच पिकले होते, थोडेफार एक दोनच ना कच्चे होते ना, सगळे पिकले होते. आणि आता इथं बघा अर्णव कुणाल पण खूप खुश झाले होते की असे झाडावरचे आंबे वगैरे काढून खायचे ना, छान वाटलं त्यांना. त्याच्यानंतर घरी आलो आणि चहा वगैरे तर झालाच होता. आणि आता आपलं जे सामान आणलं होतं ना कॅन्टीनचं म्हणा किंवा सासूबाईंना स्वेटर आणि हे माझ्या नंदुबाईच्या मुलासाठी मी टी शर्ट आणला होता. तर हे सगळ्या गोष्टी मी सासूबाईंना दाखवत होतो आणि त्यांना खूपच आवडलं. त्या म्हटलं खूप छान आहे शर्ट वगैरे पण खूप छान आहे. आणि हे स्वेटर मी थंडीच्या दिवसामध्येच घेऊन ठेवलं होतं सासूबाईंसाठी, तर हे त्यांना स्वेटर पण दिलं. त्यांना स्वेटर पण खूपच आवडलं, कारण आपल्या इकडं ना स्वेटरच्या जास्त डिझाईन म्हणा किंवा व्हरायटी इकडं जास्त मिळत नाहीत. जम्मूला कसं थंडी जास्त असल्यामुळे तिकडं स्वेटर्स वगैरे ना खूप छान मिळतात, तर त्यांना खूपच आवडलं. तर मी त्यांना सांगत होतो की मी थंडीच्या दिवसामध्येच घेऊन ठेवले तुमच्यासाठी, तर त्यांना ना खूप आवडलं. आणि हे छोटंसं स्वेटर आहे ना ते मी माझ्या भावाच्या मुलासाठी आणलं होतं जम्मूवरून, कारण आता त्याला पण मला बघायला जायचं आहे. एक दोन दिवसात टाईम भेटलं ना त्याला मी बघायला जाणार आहे. त्यासाठी पण मी काय काय कपडे आणली होती ती पण मी सासूबाईंना इथे दाखवत होतो. त्याच्यानंतर म्हटलं चला कॅन्टीनचं सामान वगैरे आहे ना ते काढूया, कारण बॅगमध्ये खूप अडचण होते आणि आमचे कपडे वगैरे आहेत ना ते सगळे इकडं तिकडं मिक्स होऊन जात आहेत. येताना सगळी कपडे प्रेस करून आणली होती, पण ना दोन तीन दिवस झालं थोडं घरात काही ना काही तर आवरायचं चालू आहे, तर कपडे ना सगळे इकडं तिकडं विस्कटून गेले आहेत. थोडा आता टाईम मिळालं होतं, तर म्हटलं चला आता हे कॅन्टीनचं सामान वगैरे बाहेर काढून ठेवते. चला तर मग आता मी आवरते आणि नंतर बोलते. आणि त्याच्यानंतर ना तिथलं आवरलं सगळं, बॅग वगैरे व्यवस्थित लावली. चला म्हटलं संध्याकाळची देवपूजा.
वेळच मिळाला नाही. आणि कसं थोडं गावाकडं ना कामं थोडी जास्त असतात आणि व्हिडिओ वगैरे बनवायला एवढं काही काम म्हणजे टाईम मिळत नाही. असंच थोडंफार फौजीने या दोन्ही क्लिप्स घेतल्या होत्या, त्या मी तुमच्यावर शेअर करत आहे. आणि आता संध्याकाळची देवपूजा वगैरे झालं आणि जम्मूमध्ये कामाचं टाईम टेबल म्हणा किंवा तिथल्या गोष्टी थोड्या वेगळ्या असतात आणि इकडे गावाकडं थोडं रुटीन वेगळं पडतं, कारण वेगळ्या सगळ्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. इथं काही कुणाला जास्त बाहेर कामावर जायचं नसतं, सगळे घरात छान असं आपल्या म्हणजे मर्जीनं कामं चालत असतात. त्यामुळे असं काही नाही की टाईम टू टाईम कामं करा, आरामात सगळी कामं करा म्हणजे होतात. आणि आता संध्याकाळची देवपूजा वगैरे झाली आणि संध्याकाळचा स्वयंपाक म्हणाल तर आज स्वयंपाकाला थोडी सुट्टी आहे. आमच्या गावामध्ये ना वडापाव वगैरे खूप छान प्रकारे मिळतो, तर आज फौजी गावातून वडापाव घेऊन येणार होते. असं तर आम्ही ट्रेनमध्ये वगैरे ट्राय केला पण एवढा काही टेस्टी नव्हता. चला म्हटलं आता गावातला ट्राय करूया, आलोय तर सगळे गावाकडचे वगैरे गोष्टी खाऊन घ्यायच्या मस्त, कारण जास्त दिवस नाहीत, वीस पंचवीस दिवस आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आवडीच्या खायच्या. आणि मला आज फक्त भात आमटी बनवायची आहे. आमटी तर थोडी आहे शिल्लक, सकाळी सांडगा वगैरे बनवला होता, भातच लावायचा आहे कुकरला. चला तर आता कुकरला भात वगैरे लावते. आणि आता ना संध्याकाळचं जेवणाला मला जास्त काही बनवायचं नव्हतं, कारण आमच्या गावामध्ये ना वडापाव मिळतो, तो खूप टेस्टी आहे. तर आता आम्ही आलो आहे तर म्हटलं चला वडापाव वगैरे मागवूया. तर आता इथं सासरे वगैरे म्हटले मी येताना वडापाव घेऊन येतो. तर मला फक्त भातच बनवायचा होता आणि आमटी वगैरे शिल्लक होती, तरी पण मी भात बनवला, पण भात पण कोणी खाल्ला नाही, एवढे त्यांना वडापाव आवडले होते, खूप टेस्टी पण होते. तरी पण मी भात वगैरे बनवला, कुणाला पाहिजे असं तर खातील म्हटलं. चला आता भात वगैरे लावते कुकरला. आणि आजचा व्हिडिओ ना मी इथं संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. चला तर भेटूया अशाच उद्याच्या नवीन नवीन ब्लॉगमध्ये. ओके बाय, जय महाराष्ट्र. आणि इथं बघा हे सासऱ्यांनी ना येताना गावातून वडापाव वगैरे आणले होते, खूप असे आणले होते, आम्ही एकदम पोटभर खाल्ले, खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे इथं वडापाव वगैरे मिळतात. चला तर मग बाय बाय.